सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नुकसाच दिल्ली दौरा करत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली होती. त्यापाठोपाठ राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी देखील भेट घेतली होती. दरम्यान आज पुन्हा एकदा ते दिल्ली दौऱ्यावर असून त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसह गृहमंत्री अमित शाह यांची सहकुटुंब भेट घेतली. त्याचवेळी माजी मुख्यमंत्री तथा shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray देखील दिल्ली दौऱ्यावर आहेत. त्यांनी देखील ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांची भेट घेतली आहे. अशातच राज्यातील महायुतीचे सरकार पडणार अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. दरम्यान shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कोकणातील एकमेव आमदार भास्कर जाधव यांनी देखील लवकरच मी मंत्री होणार असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे भास्कर जाधव ठाकरेंना सोडणार की राज्यातील सरकारच पडणार असे प्रश्न अनेकांच्या पडताना दिसत आहे. आगामी स्थानिकच्या तोंडावर महायुतीसह महाविकास आघाडीतील पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. त्यासाठी बैठका आणि मेळावे घेतले जात आहेत. दरम्यान महत्त्वाचे नेते आपल्या पक्षात घेण्यासाठी पक्षप्रवेश देखील केले जात आहेत. कोकणात देखील सध्या ठाकरेंच्या शिवसेनेतून मोठ्या प्रमाणात महायुतीत प्रवेश होताना दिसत आहेत. येथे उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत shivsena फोडताना दिसत आहेत. नुकसाच उदय सामंत, योगेश कदम आणि माजी मंत्री रामदास कदम यांनी आपले पुढचे टार्गेट हे गुहागर असेल असे संकेत दिले असून तेथे शिवसेनेचा झेंडा फडकवू असा दावा केला आहे. तर येथे भास्कर जाधव यांचे जवळचे पदाधिकारी फोडले जात आहेत. अशातच भास्कर जाधव यांनी पक्षाच्या मेळाव्यामध्ये खळबळजनक दावा केला आहे. त्यांच्या या दाव्यामुळे सर्वत्र चर्चा होत असून त्यांनी लवकरच राज्यात आपलं सरकार येणार असून मी मंत्री होणार असा दावा केला आहे. तसेच त्यांनी मी मंत्री झालो नाही तर हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेता नक्की होईन असेही म्हटले आहे.